आज मी तुमच्याबरोबर दुधीपासून बनणारी टेस्टी आणि हेल्दी रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला लहान आणि कवळी दुधी घ्यायची आहे, कारण कवळ्या दुधीमध्ये बिया नसतात. या दुधीला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपल्याला या दुधीचा साल काढून घ्यायचा आहे. हे जे दुधीचं साल आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवून द्यायचं आहे, त्याला फेकायचं नाहीये. ही दुधी आपल्याला किसून घ्यायची आहे. दुधी मुलं खात नाहीत, तर अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना नाश्ता बनवून दिला तर तो तुम्ही त्यांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा पटकन बनवून देऊ शकतात. का पटकन काही मिनिटातच तयार होतो हा. इथे आपली दुधी किसून झालेली आहे. या दुधीमध्ये पाणी आहे ते आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे. ह्याच्याबरोबरच आपण गाजर सुद्धा किसून घेणार आहोत. इथे आपल्याला अर्धाच गाजर घ्यायचा आहे. आता ही जी किसलेली दुधी आहे ती इथे बरोबर एक कप भरते. तर आपल्याला इकडे एक कप घ्यायची आहे किसलेली दुधी. ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे, चिरलेला कांदा, अद्रक हिरवी मिरचीची पेस्ट. तुम्ही अद्रक आणि हिरवी मिरची कापून सुद्धा ह्याच्यात घालू शकता. ओवा, लाल तिखट, मिरपूड आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे आपल्याला पहिले चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात थोडी कोथिंबीर घालायची आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट सुद्धा ठेवायचं नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे जवळजवळ मला दोन कपपेक्षा थोडं वरती पाणी लागलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊ आणि याच्याबरोबर खाण्यासाठी या दुधीच्या सालाची चटणी बनवून घ्यायची आहे. या पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, याच्यामध्ये चण्याची डाळ घालायची, उडदाची डाळ. ह्या डाळी चांगल्या परतून घ्यायच्या. यांचा हलका हलका कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हिंग घालायची आणि आपण जी दुधीची सालं साईडला काढून ठेवलेली होती यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये घालायचं आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आपल्या सर्वांना माहितीच आहे दुधी ही किती पौष्टिक आहे. तर तुम्ही कधी दुधीच्या सालाची चटणी बनवली आहे का, हे मला कमेंट करून कळवा. ही चटणी आहे ना खूप टेस्टी लागते खायला. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण हिला फक्त एक मिनिटासाठी शिजून घेऊया. दुधीचे साल आपण चांगले इथे फ्राय करून घेतलेलं आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घेऊ. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. ह्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे, लसूण, इथे तुम्ही खोबऱ्याचा किस किंवा खोबऱ्याचे कापसुद्धा घेऊ शकतात आणि थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घाला. आता आपल्याला ह्या चटणीला तडका देऊन घ्यायचा आहे. ह्या गरम तेलामध्ये राई घालायची, जिरं, हिंग, लाल मिरची आणि कढीपत्त्याची पानं. हा तडका आपल्याला ह्या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे आपली मस्त अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्या दुधीच्या मिश्रणाला सुद्धा तडका देऊन घ्यायचा आहे. तडका देण्यासाठी इथे तेल गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी हिंग. आता हा तडका आपल्याला दुधीच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तडक्याचा फ्लेवर आहे ना ह्याच्यामध्ये खूप छान उतरतो. इथे आपलं बॅटर पण तयार झालेलं आहे. आता आपण लगेच नाश्ता बनवायला घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, राई घालायची, जिरं आणि थोडीशी तीळ आणि ह्याच्यामध्ये हे बॅटर टाकायचं.
आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटांसाठी हे शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं. इथे तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकतात. आणि आता ह्याला पलटून घ्यायचं आहे आणि साईडने सुद्धा थोडंसं तेल घालून घ्यायचं. हे तयार झालेलं आहे आणि याला बघा कलरही खूप छान आलेला आहे. असा कलर येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊया. मस्त इथे दुधीचा पौष्टिक नाश्ता बनवून तयार झालेला आहे. याचा टेक्स्चर आणि कलर एकदम परफेक्ट आलेला आहे. याला तुम्ही चटणीसोबत किंवा सॉस बरोबर नाहीतर दहीसोबत सुद्धा हा खायला खूप छान लागतो. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट हा दुधीचा पौष्टिक नाश्ता मुलांसाठी नक्की बनवा, त्यांना खूप आवडेल. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.